लोकसभेच्या उमेदवारांच्या अर्ज भरण्याच्या निमित्तानं या मैदानावर उपस्थित आपण सर्व बंधू आणि भगिनी, विशेष करून व्यासपीठावर उपस्थित असलेले भाषण या ठिकाणी ऐकलं आणि त्यांच्या भाषणामधून जो एक निर्धार की उद्याच्या काळामध्ये या दक्षिण लोकसभा मतदारसंघाला एक खंबीर नेतृत्व देण्याच्या संदर्भातली भूमिका त्यांनी मांडली, ती भूमिका आपण सगळ्यांनी ऐकलेली आहे. आदरणीय पवार साहेबांनी अतिशय विचार करून दक्षिणेमध्ये Sangram भैयांना तिकीट दिलं आणि congress पक्षानं अतिशय विचार करून उत्तरेमध्ये सुद्धा भाऊसाहेब कांबळेंना त्या ठिकाणी तिकीट दिलेलं आहे. मी आपल्याला एवढंच सांगू इच्छितो की मागच्या वेळेला आपण दोन्हीच्या दोन्ही जागा गमावलेल्या होत्या आणि सगळ्याच ठिकाणी असं झाल्यामुळं देशामधली सत्ता सुद्धा आपण गमावलेली होती. या वेळेला परिस्थितीमध्ये बदल झालेला आहे. पाच राज्याच्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या, भाजपचा सबसेल पराभव झाला, कर्नाटकमध्ये पराभव झाला. आज देशामधलं वातावरण बदलत आहे. पाच वर्षापूर्वी जो शब्द नरेंद्र मोदींनी या देशाला दिला होता त्याच्यामधली एक सुद्धा गोष्ट त्यांना खरी करता आली नाही. आणि हा देशात होत असलेला बदल लक्षात आल्यामुळं किंवा पवार साहेबांच्या पुढाकारानं देशामधल्या सगळ्या विरोधी पक्षांची जी आघाडी देशामध्ये उभी राहते त्याचा धोका कळल्यामुळं भारतीय जनता पक्षानं आणि मोदी साहेबांनी अगदी उद्धव ठाकरे साहेबांच्या पुढे सुद्धा त्या ठिकाणी दया याचना करण्याचं काम केलेलं आहे. कारण मागच्या वेळेला उत्तर प्रदेशमध्ये ऐंशी पैकी सत्तर बहात्तर जागा त्यांना मिळाल्या होत्या. यावेळेला तिथं जी आघाडी झालेली आहे मायावतींची, अखिलेश यादवांची, ते पंचावन्न जागांच्या पेक्षा जास्त जागा जिंकतील ही भूमिका त्यांनी घेतलेली आहे. आणि म्हणूनच देशाच्या पंतप्रधानांनी, भाजपने महाराष्ट्रावर जास्त लक्ष केंद्रित केलेलं आहे. आता तुमची माझी जबाबदारी ही आहे की आम्हाला आमच्या महाराष्ट्रामधून मागच्या वेळेला जरी पुरेसं बळ मिळालेलं नसलं तर यावेळेला congress असेल किंवा rashtravadi congress असेल, आपले जास्तीत जास्त उमेदवार या आपल्या राज्यामधून आपल्याला दिल्लीमध्ये निवडून पाठवायचे की जेणेकरून गेल्या पाच वर्षामध्ये शेतकऱ्यांच्यावर जो अन्याय झाला, व्यापाऱ्यांच्यावर जो अन्याय झाला, उद्योगावर जो अन्याय झाला, बेरोजगारांच्यावर जो अन्याय झाला, या सगळ्या अन्यायाचं त्या ठिकाणी निर्दालन करण्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला.